हे वाचलं काय सकाळला? 3 वर्षात 185 कोटी खर्च रस्त्यासाठी कोल्हापुरात, तसं परत आहे तसं खड्डा आहेतच. 1000 कोटी जरी दिले तर हीच बोंब असणार आहे. कारण काय माहिती आहे, नियोजनबद्ध नाही, क्वालिटी नाही, काही नाही, देणे घेणं, तोंडाला पावडर पुसल्यासारखी कामं करायची झाली. जनता पण तशीच आणि ही नेतं आणि ही पण अधिकारी अशीच, कुणाचा कोणाला ताळमेळ नाही. आता तुला सांगतो, शाहू महाराजांनी त्यावेळा 100 वर्ष पुढील विचार करून आता हे धरण बांधलं. तुला सांगतो, 12 जातीच्या लोक समाजाला बोर्डिंग्स दिली, तुला स्मशानभूमिका. आता बघ दादा, कब्रस्तान ते मुसलमान तेली समाज बिमान केवढी मोठी मोठी आहेत, रेल्वे स्टेशन, विमानतळ, असं नियोजनबद्ध काय काम नाही आहे. रात गई बात गई. आता तुला सांगतो, मी 30 वर्षापूर्वी माझा कोट शिवला आहे तसा आहे लग्नातला, आणि इथं बघ की 185 कोटी काय बॅग चेष्टा आहे काय सांग? एवढं पैसे आणि आहे तसं खड्डा आहे, काय चाललंय? आणि मला सगळ्यात राग काय येतो या महापालिकेत पण, आम्ही पण पदं भोगल्यात. आता तुला सांगतो, तो मंत्री येणार आहे कोणतं पंतप्रधान का राष्ट्र कोणते येणार आहे, आता लगेच रस्ते चकाचक. त्यावेळेला कसं बजेट मिळालं यासनी, त्या कसं पैसे तुम्हाला माणसं मिळाली? आम्ही गेल्यावर माणसं नाहीत, जनता बोंबला लागल्या, हाडाचं खुळखुळं झाल्यात, हाडं डबरं बिबरं, त्यासाठी जनता बोंबलत्या, तिकडे लक्ष नाही. नेता कोण येणार म्हटला का नाही लगेच पॅचवर्क चालू, रस्ते चालू, माणसं मिळत्यात, स्वच्छता मोहीम चालू आहे. म्हणजे ह्याच केले कशाला नेता रे? नेता आपण करतोय कशासाठी? तुम्ही आम्हाला करताय सेवा करण्यासाठी, न्याय देण्यासाठी, मदत करण्यासाठी करताय का रुबाब मारायसाठी, घर भराय स्वतःसाठी करत नाही आपण. आम्हाला पण तुम्ही निवडून देताय की नाही, तुमच्या विरुद्धात आम्ही काय चुकीचं झालं असतं तर अधिकाऱ्यांना तिथे धाम विचार का होत नाही, का करेन, ह्यासाठी दिलेलं असते. हे काय चाललंय, ह्या नेत्यासनी रुबाब मारायसाठी हे देश चाललाय वाटतं. जनता बोंबलाला, जनतेकडे काही नाही, जनता पण गप आहे, अडीमिडी गोमशिडी, काय करणार तू सांग. म्हणून 1000 कोटी जरी दिले तरी या कोल्हापूरला काही उपयोग नाही आहे. जोपर्यंत नियोजनबद्ध आणि क्वालिटी काम होत नाही तोपर्यंत काही उपयोग नाही. नुसतं फॉरेनला जातात, लई भारी लई भारी म्हणतात. आता फॉरेनला नियोजनबद्ध आणि तुला सांगतो क्वालिटी काम असते आणि देशप्रेम असते. इथं कसलं प्रेम आहे? पैसा प्रेम आहे. पैसा फेको तमाशे तो, किती मिळतात, काय मिळतात, काय होते, कवा परत मोडेल आणि परत कवा नवीन घेईन, कवा टेंडर निघेल, हेच धंदा चालू आहे. पदं भोगली, पदं बघितल्यात आम्ही, पण आम्हाला पटत नाही या गोष्टी. आम्ही पण कामं करताना क्वालिटीच बघतोय, क्वालिटीच करतोय. आणि यासाठी सगळ्या जनतेने झालं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. जोपर्यंत जनता गप आहे तोपर्यंत काही उपयोग नाही, लक्षात ठेव. आणि नेते लोकांना आपण नेता कशासाठी बनवतोय? हा, हे पण आहे. नेत्यांचं काम काय? जनतेला न्याय देण्याचं नाही, जनतेला सुविधा द्या, जनतेवर अन्याय होत असेल तर आवाज उठवण्यासाठी, हा, यासाठी आहेत का ह्याच रुबाब मारायसाठी दिल्यात सांग? हा, आणि हे आता गव्हर्नमेंट पण नेत्याला ज्या सुविधा देतात त्या जनतेला द्या ना, आणि नसेल तर हे द्यायचं नसेल की नाही, नेत्यांचं पण सगळं काढा आणि जनतेला जे सुविधा येतात त्याच त्यासनी द्या, म्हणजे त्यासनी कळेल काय भानगड आहे. आम्ही हाडातनं कसं हाडाचं खुळखुळं झालं सगळे कोल्हापुरात, नको वाटायला लागल्या गाड्या चालवायला, सगळ्याच गोष्टी काय नियोजनबद्ध आहे. आता तुला सांगतो, ही पाईपलाईन ती पाईपलाईन ती घातली हे म्हणतात. तुला सांगतो, आपण आता ड्रेनेजचं जर पाईपलाईन भरली टेंडर भरलेस, पैसे दिलेस तर त्यात खुदाईचं पण पैसे असतात, तुला सांगतो, पॅचवर्क करायचं पण पैसे असतात. काय मग हे पैसे जातात कुठं? कमण्या ज्यावेळा केंद्रातनं राज्यातनं पैसे येतात, नुसतं काय पाईप घालायसाठी देत नाही, संपूर्ण खुदाईपासून पॅचवर्क करण्यापासून करतात. मग हेच पैसे हे आल्यावर कसे लगेच होत्यात, हे मला राग आहे. हेच तुम्ही जनतेसाठी द्या ज्या येत्या त्या सुविधा. आणि जर तुम्हाला जनतेला द्यायला मिळत नसेल तर नेत्याला पण देऊन टाका, नेत्याला पण जनतेसारखी सुविधा द्या. हे माझा Vijay Salokhe-Sardar. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या लोकशाही आहे, लोकशाहीत बोलायचा मला अधिकार आहे, मी बोलणार. बाबासाहेब आंबेडकर घटनेत नेले, माझे विचार मी मांडणारच.